तर यूट्यूब फॅमिली, तर मी ना इथे ऑपरेशनसाठी तयार झाले. ऑपरेशन होऊन आले. डे दुसरा होता. अजूनही भूल उतरली नव्हती, कारण की पाय जास्त हलवता येत नव्हता. त्यानंतर त्यांनी सलाईन वगैरे चालू ठेवलं आणि 2 ते 3 दिवसानंतर म्हणजे तिसऱ्या दिवशी लघवीची पाईप वगैरे सगळी काढली. नंतर त्याला मला हळूहळू उठून बसायला येऊ लागलं, पण डाव्या कुशीवर, उजव्या कुशीवर मात्र होता येत नव्हतं. असं काहीसं झालेलं. आता गेल्या 3 ते 4 दिवसात मुलांनाही भेटले नाही. अगदी हॉस्पिटलमधून घरी आले मी 6व्या दिवशी, तोवरसुद्धा मुलांना भेटले नाही. तोपर्यंत मी व्हिडिओ कॉल वगैरे करायची. आणि मध्ये एक दिवस वेदिका मला भेटायला आलती, कारण की तिलासुद्धा सर्दी झाली होती. मग तिला पप्पा हॉस्पिटलला घेऊन आलते. मग थोडा वेळ माझ्यापाशी बसली एक अर्धा तास आणि नंतर तीही घरी गेली. तर तिला मला असं बघून खूप वाईट वाटलं. खूप प्रश्न विचारू लागली, जेव्हा मला प्रश्नाचे उत्तरही देता येत नव्हते, कारण की खोकला उचलत होता जास्त बडबड केली की. माझ्या हाताला हात लावला, हातात हात घेतला, डोक्यावरून हात फिरवला आणि त्यानंतर जे रुग्णांचे पेशंटचे जे कपडे होते त्याचं स्टिकर बघू लागले. असं काहीसं झालं. आता ती आहे ना स्टूलवर चढून माझ्याजवळ येत होती, म्हणजे तिला बेडवर यायचं होतं. तर आहे ना पप्पाने तसं नाही घेऊन दिलं तिला, कारण की नको बोलले, पोटाला धक्का लागेल. त्यानंतर सिक्युरिटी आले आणि त्यांनी त्यांना बाहेर काढलं. मग काय, त्यांना घरी यावं लागलं. आणि असा माझा प्रवास होता. आता आज आहे माझा 7वा दिवस, म्हणजे मी आता घरी आले आहे. तर आहे ना हॉस्पिटलमध्ये परवा दिवशी काय झालं माहिती आहे का, आत्या घरी आंघोळीला आल्या होत्या आणि तेव्हा गोलूला त्यांनी निकिताजवळ सोडलं आणि त्या माझ्याकडे आल्या परत. आणि तो तोपर्यंत तिकडे आत्याकडे होता. तर त्याने काय केलं, खूप रडायला लागला. हट्टीपणा म्हणजे त्याला काय करावं ते सुचत नव्हतं आणि त्याला बघून मलाही रडायला आलं, कारण की तो इतक्या हुंदक्या देत होता. आणि डे माझा 5वा होता त्या दिवशीचा. आणि खूप म्हणजे त्याला काय सांगायचं, खूप रडत होता. एकतर तो अजून खूप लहान आहे, अगदी 1.5 वर्षाचा, 1.5 वर्षाचासुद्धा नाही आहे. आणि त्यात तो खूप रडत होता. आणि मग मलाही रडवायचं राहून ना, सिस्टर बोलल्या काय झालं आहे, खूप टेन्शनमध्ये दिसताय. मी बोलली माझं बाळ आहे हो खूप लहान, तो खूप रडतोय. तर त्यांनी पण असा म्हणजे आसरा दिला, म्हणजे बोलल्या असं काही करू नका, BP वगैरे वाढेल. आणि त्यानंतर मग त्या थोडा वेळ जवळ थांबल्या आणि परत गेल्या. आता त्याच दिवशी होता बावधनचा बगाडा 19 तारखेला, आणि जे की आमच्या लक्षातही राहिलं नाही. आणि माझ्या फ्रेंडनी मला याचा जो व्हिडिओ आहे तो पाठवला. त्यानंतर फीडबॅक द्यायची वेळ आली आणि डिस्चार्ज दिला.
आता हे डिस्चार्जचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते त्यांनी दिले आणि त्याचे आम्ही फोटोज काढून घेतले, काही झेरॉक्स काढून घेतले. ते झेरॉक्स काही आमच्याजवळ ठेवले, काही त्यांच्याजवळ, आणि ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत ते आम्हालाच ठेवायला सांगितले, जे की नंतर गरज पडू शकते. आमचे टाके तोडलेले आहेत त्यावेळेस, तर असे होते. आणि जे डॉक्युमेंट्स आहेत डिस्चार्जचे, तर त्यातले काही आम्हीच दिलेले होते, म्हणजे जसं की सोनोग्राफी वगैरे असेल तर आहे ना, असा मी फीडबॅक दिला, जे की मी फर्स्ट पेशंट होते, कारण की काल खूप मोठे साहेब आले होते, अगदी IAS ऑफिसरसुद्धा सातारचे आले होते, ते खालीच होते. परंतु मोठमोठे जे साहेब असतात, डॉक्टर्स वगैरे, म्हणजे की पेशंटसाठी केअरटेकर असतात, जे की मोठमोठे असतात, डॉक्टरांच्यासुद्धा वरच्या पोस्टचे, तर ते आलते. तर त्यांनी सांगितलं फीडबॅक द्या. मी म्हटलं मला तर खूप आवडतं आणि फीडबॅक मी का नाही देणार. तर मी ना फीडबॅक लिहून दिला. त्यानंतर मी घरी जाण्यासाठी तयार झाले, कपडे घातले. त्यानंतर सासूबाईंनी ना पिशव्या वगैरे आवरल्या आणि आम्ही झेरॉक्स काढून आणून दिले, ते आम्ही पॅक केले. मला सर्दी खोकला असल्यामुळे आम्हाला खाली जाऊन अपॉइंटमेंट द्यायला लागेल. त्यांनी औषध वगैरे लिहायला सांगितले होते, तिथे जाऊन आम्ही औषधं घेतली. त्यानंतर बाहेरच एक लक्ष्मी माताचं मंदिर आहे, तिथे जाऊन आम्ही नमस्कार केला. त्यांनी नारळ वगैरे तिथे ठेवलं, ओटी भरली, असं आहे. चावी नव्हती, तिथेच हॉटेल आहे साईबाबा कॅन्टीन, त्यांच्याकडनं चावी घेतली आणि इथे जाऊन आम्ही नमस्कार केला. आत जाऊनसुद्धा नमस्कार केला. अशी आमची हॉस्पिटलमधून गेल्यापासून ते येण्यापर्यंतची मी थोडक्यात मांडणी मांडली. खरं तर खूप मोठी स्टोरी आहे, काय सांगायचं. या 5-6 दिवसात खूप साऱ्या गोष्टी घडून गेल्या, जे की व्हिडिओमध्ये सांगणं इम्पॉसिबल, पण ज्या पॉईंटच्या आहेत त्या मात्र सांगितल्या. तर बघा, सातारा सिव्हिल हॉस्पिटल खरंच खूप मोठं आहे. बाहेरून एवढं वाटतंय, पण आत बघितल्यावर खरंच खूप मोठं आहे. तर आहे ना, हे सुद्धा नमस्कार करत होते. चला बाय. आणि आम्ही आता घरच्या दिशेने निघलो. घरी आल्यानंतर गोलूला मी आता भेटणार आहे, याची मला आतुरता खूप लागली, ओढ लागली. दोन्ही मुलांना माझी वाट खूप बघावी लागली आणि मलाही. चला, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, बाय. आणि हे बघा पुढे.